रामकृष्ण हरे. सज्जन हो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या बीजे निमित्त अभंग विवरण. आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी, बोलिले जे ऋषी, साच भावे वर्ताया, झाडो संताचे मार्ग, झाडो संताचे मार्ग, आडराणी भरले जग, उच्चिष्टाचा भाग, शेष उरला तो सेवू, अर्थे लोपले पुराणी, असा अभंग आहे. महाराजांनी आपलं गाव सांगितलं कुठे आहे ते. आम्ही वैकुंठवासी, कशाकरता इथे आलो होतो? आलो याच कारणासी, जे साधू संत ऋषी मुनींनी सांगितलं होतं त्याच्यावर जो मल मळ आला होता, धूळ आली होती, झाडू संतांचे मार्ग ते स्वच्छ केले आणि सरळ सोपे मार्ग दाखवण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. आणि हे सगळं कार्य झाल्यानंतर मग तुकाराम महाराजांनी जेव्हा या मृत्यूलोकातला निरोप घेतला त्यांच्या देहू गावामध्ये सगळे भक्त भाविक सगळे जमले आणि मग तुकाराम महाराजांचं जेव्हा वैकुंठ गमन तेव्हाचा अभंग आहे. आम्ही जातो आपुल्या गावा. महाराज म्हणतात आता आम्ही आमच्या गावाला चाललो, म्हणजे कुठून आलो होतो आम्ही वैकुंठवासी, त्यासाठी हा अभंग सुरुवात केली मी. आता आम्ही ज्यातून आलो होतो ना तिथे चाललो, ते आमचं खरं गाव आहे. आम्ही जातो, कुठे जातो? आपुल्या गावा. आम्ही चाललो होतो आमच्या गावाला, आमचं काम संपलं. आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्या, तुमची आमुची हेची भेटे. आमची तुमची आता इथे इथली जी भेट आहे ती संपलेली आहे. येथोन या जन्म तुटी, इथून पुढे पुढच्या जन्मात केव्हा आपली भेट होईल ते होईल. आता असो द्यावी दया, तुमची दया असू द्या. अनेक वर्ष तुमच्या सहवासात काढले, जे मला करायचं ते तुम्ही मनापासून करू दिलं, सहकार्य केलं, अनेकांचा उद्धार करण्याचा मार्ग तुमच्यासाठी हा मी ठेवा ठेवलेला आहे वाङ्मयाचा.
आता असो द्यावी दया तुमच्या लागतसे पाया. येता निजधामी कोणी. महाराज म्हणतात येता का माझ्याबरोबर निजधामाला कोणी, वैकुंठाला येता का कोणी? हा म्हणायला तयार नाही. महाराज महाराजांनी ओळखलं की आपल्याबरोबर यायला अगदी पत्नीसुद्धा तयार नाही, तर बाकीच्यांचं सोडा. येता निजधामी कोणी. महाराजांच्या लक्षात आलं हे कोणी येत नाही आहेत, हरकत नाही म्हणाले. विठ्ठल विठ्ठल बोला वाणी, असा इथे असा हरकत नाही, पण विठ्ठल विठ्ठल म्हणत राहा, वाणीने विठ्ठलाचं नाम घ्या. राम कृष्ण विठ्ठल बोला तुका जातो वैकुंठाला. रामकृष्ण हरी तुकाराम महाराज अशा पद्धतीने वैकुंठाला निघाले आणि सदेह वैकुंठाला गेले. याबद्दल त्यांचे जे प्रिय शिष्य, आवडते शिष्य, लाडके शिष्य निळोबाराय काय म्हणतात ते बघा. प्रयाण काळी देवी विमान पाठविले. त्यांचा प्रयाण काळ म्हणजे जाण्याचा वेळ जेव्हा जवळ आला तेव्हा देवाने विमान पाठविले. कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले. या कलियुगामध्ये सगळ्यात अद्भुत जी गोष्ट घडली, अद्भुत न पूर्वभूतम अद्भुतम, पूर्वी कधी घडलेली नव्हती ती गोष्ट, आणि या कलियुगामध्ये घडली ही गोष्ट. कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊनी निजधामा गेले. निळा म्हणे सकळा संता तोषविले. जय जयाजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक तो सकळांचा जीवलग सोयरा. काय काव्य आहे, काय अभंग आहे. निळोबारायांनी कसं हृदय आपलं प्रगट केलं आहे की जय जयाजी सद्गुरु स्वामी, तुम्ही सद्गुरू आहात, स्वामी आहात, तुमचा जय जयकार असो. तुकया दातारा, तो देणार आहेस. काय दिलं तुकोबाने? तुकोबाने काय दिलं नाही असा प्रश्न आहे. त्यांनी ज्ञान दिलं, मानवता दिली. तारक तो सकळांचा जीवलग सोयरा, सगळ्यांचा तारक तू आहेस आणि सगळ्यांचा जीवलग सोयरा आहेस. निळोबारायांची वाणी बघा.
आणि म्हणून असा प्रकारचा हा अद्भुत चमत्कार आणि तुकोबाराय निजधामा गेले असं निळोबारायांचं म्हणणं आहे. आणि तसेच शास्त्री ज्यांचे विरोधक होते ते काय म्हणतात वैकुंठ गमनाबद्दल? म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. असा दुसरा एक अभंग आहे, म्हणे रामेश्वर सकळा पुसोनी. रामेश्वर शास्त्री सांगतात की तुकाराम महाराज वैकुंठाला जाताना त्यांनी सगळ्यांना विचारलं, येता का बाबा, मी चाललो आहे, विठ्ठल विठ्ठल म्हणा, राम राम म्हणा, असं स त्यांचा निरोप घेतला तुकोबारायांनी. म्हणे रामेश्वर सकळा पुसोनी, गेला तो विमानी बैसोनिया, गेला तो विमानी बैसोनिया, गेला तो विमानी बैसोनिया. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटेत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.